नमस्कार सगळ्यांना नमस्कार. पाऊस दिवसभर चाललाय, झिमझिम सारखा येतोय, उघडतोय येतोय उघडतोय येतोय उघडतोय. बाहेर काय निघून दे ना पाऊस, पण चला म्हणलं आता चांगल्या पद्धतीने पाऊस चालू झालाय, तर सगळीकडेच पाऊस चाललाय, तसं आपल्याकडे बी पाऊस चालू आहे. आणि आता आपल्याकडे कसं आहे, तुम्हाला तर मला सकाळी मी म्हणलंच, आपली तर म्हणजे कसं आहे, पीर साहेबांची जत्रा असती खाकी बाबा, तर महिनाभर जत्रा असती आखाडामध्ये. आणि काय होतं, असा ब पाऊस जोरा जोराचा झिमझिम, आणि मग तारमळ होती जास्त, जे म्हणजे पीर साहेबांच्या दर्शनाला म्हणजे लोक येतात, भरपूर येतात लोक, म्हणजे काय नवच बोलतात, तर भरपूर गर्दी असती. तर आपल्या गाड्या कसं आहे भावांना बहिणींनो, पावसा पाण्याच्या आतमध्ये लावल्यात. कसं काय दिसतंय भावांना बहिणींनो आपलं घर, आपलं कसं काय दिसतंय. आता फक्त उन्हाळ्यात काळजी घ्यायची यांची, पावसा पावसाळ्यात आपलं उन्हाळ्यात फक्त काळजी घ्यायची झाडांची. ही काय ही परत ते झाड इथं लावलेलं आहे, भरपूर झाडं लावल्यात आपण, सगळ्यांच्या जाळ्या काढल्यात बरं का आपण. काही झाडं कटिंग केली सगळी, इकडं झाडं लावली फार. ते टावेला फिवला आतमध्ये ठेवा सगळे भिजत्यान. उगाडला बघा पाऊस. घर कसं दिसतंय भावानं बहीण आपलं, हा उघडला पाऊस, पाऊस उघडला. तर बिझनेस बिझनेस तर आपल्या सगळ्या भावा बहिणीला आवडलाय बरं का, चांगल्या पद्धतीने आवडलाय बिझनेस.
आणि कसं आहे आता बघू भावांना बहिणींनो आपण कसं ट्राय करणार आहे. आता तिने जवळपास बऱ्याच दहा बारा पिशव्या शिवलेल्या आहेत. आता ते कसं आहे आपण ज्यावेळेस आपण आपल्या बिझनेसला जाणार आहेत त्यावेळेस ते आपण संघ घेऊन जाणार आहेत पिशव्या म्हणजे बाजारात. आणि तसं तर आपली आता कसं आहे पीरसाहेबांची जत्रा असते महिनाभर, तिथं जरी आपण बसलो घेऊन तरी पिशव्यांचा भरपूर असा खप होणार आहे. का तर काय होतं माहिती आहे का, पिशव्या म्हणजे शक्यतो बाजारात अशा विकायला येत नाहीत आणि जरी आल्या तरी भरपूर अशी किंमत म्हणजे लावत्यात, सांगत्यात. आणि आपण म्हणजे त्याची किंमत काय जास्त नाही लावलेली, अजिबात नाही लावलेली. तरी बी एका ताईंला लई म्हणजे ती पिशवी आवडली बरं का. आपल्याला व्हॉट्सअपला त्यांचा मेसेज आलेला आहे, त्यांनी टाकलेला आहे. कारण काय होतं त्यांचं आपण काय म्हणजे आता इथं सोशल मीडियावर काय आपण त्यांचं नाव घेणार नाही तर, कारण कसं होतं की बाबा काही माणसाला म्हणजे समजा नाव घेणं आवडतं का नाही आवडतं ही काय आपल्याला म्हणजे सांगता येत नाही. पण जर त्यांची इच्छा असेल तर आपण नाव घेऊ शकतो, किंवा सध्याच्याला आपण तर काय नाव घेऊ घेऊ शकत नाही त्यांचं. कारण व्हॉट्सअपला आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे की दाजी पिशवी केवढ्याला आहे, तर पिशवी फक्त आपण चला जाऊ द्या तुमच्या पूनमताईला जाऊन विचारू आपण पिशवी केवढ्याला आहे काय आहे ती तुम्हाला सांगल. आणि जर कोणाला जर पाहिजे असेल पिशवी तर नक्कीच आपण ऑर्डर करणार त्याची आणि देणार ऑर्डर. कारण आता व्हॉट्सअपला जर आपल्याला विचारलं पिशवी केवढ्याला आहे दादा म्हणलं तर आपण त्यांना जर पाहिजे असेल तर आपण ती देणार. पण एवढंच काय होतं आहे माहिती आहे का, आता त्या पिशवीची काय आपण काय किंमत जास्त लावलेली नाही आणि नाही काय बी. फक्त तुम्हाला जर पाहिजे असेल तर कुरिअर चार्ज तुम्हाला द्यावा लागेल, त्याचं काय वजन नाही कुठं काय नाही काय नाही काहीच नाही. आणि कुरिअर चार्ज बी तुम्हाला जास्त येणार नाही किंवा काहीच नाही. ती जर पाहिजे असेल तर नक्कीच आपण पाठवून देणार कोणाला. पा आता कसं असतं की आपल्या आपले भरपूर असे भाऊ बहीण चॅनल पाहत्यात आणि मग पाहत्यात म्हणल्यानंतर मग इच्छा असते घेण्याची. आज तुमच्या पूनमताईने मशीनवर बनवल्यात हा ती ती काय आपण म्हणजे काय इकडून बाजारातून कुठं काय हे केलेलं नाही तर तिने स्वतः बनवलेले आहेत, मस्तपैकी डिझाईन बनवलेले आहे आणि भरपूर भावा बहिणीला ते आवडलेले बी. आणि तसं माहिती का आता अजून काही इथं आपली तर माहिती नाही कोणाला, जर माहिती पडलं तर लगेच उचलत्यान असा विषय. आणि त्याच्यात मी तर कसं आहे ती आता तिचं डोक्यातच घेतलं आहे ती बिझनेसचं. आणि बिझनेस खरंच लय भारी, मला बी लय आवडला. मी म्हणलं कसं ही पिशव्या म्हणजे मिळतच नाही तर वयस वयस्कर जी बाया आहेत ना, लेडीज आहेत ना, ह्या म्हणजे तेच वापरीत आहेत.
आणि ते मिळत बी नाहीत. त्याच्यामुळं आहे ना आता आपल्याला तर विचारलंय एका ताईंनी व्हॉट्सअपला विचारलंय, मला मेसेज टाकलेला आहे, मी त्यांना तर प्रति उत्तर देणारच आहे, केवढ्याला काय आहे त्यांना सांगणारच आहे. जर ताई नक्कीच जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला देऊ. बरं जाऊन द्या, चला कसं आहे आता मी चाललो, कसं आहे तिच्याकडे चाललो आणि तिला तुम्ही समक्ष विचारा केवढ्याला काय आहे. चला मग काय निघालो आतमध्ये मी. पाऊस बंद झाला, बरं झालं पाऊस बंद झाला. चहाला वाढून मला हाका मारली, पण मी काय अजून चहा पिलेला नाही. थंडी गारठ्या गोरठ्याचं शिवण्याला खेळती बाहेर बघा, काय सांगायचं तिला सांगितलं ऐकतच नाही की नाही. चहा भरून ठेवलेला आहे कपात. पिलूर अ पिलूर, अरे चहा गरम करला गार झाला का? मला गार चहा नाही जमत, गरम पितो मी. तर होय पूनम, काय चाललंय का अजून शिवायचंच काम? बघा चहा इथं ठेवलेला आहे, चहा पियना काहीच व्हायना, पण पिशव्या काय का शिवायला नाही बघून तरी इकडे बघते पिशव्या भरपूर पिशव्या शिवल्यात. बघा आता ये येळात किती पिशव्या शिवल्यात. तुम्हाला तर मी सकाळी दोन तीनच दाखवल्या होत्या आणि आता तर भरपूरच पिशव्या शिवल्यात. हो का, दिसतात का तुम्हाला? कारण मागणी भरपूर आहे ना. तर मला काय विचारायचं आहे, एका ताईंची कमेंट आली व्हॉट्सअपला मला की दा दाजी पिशवी केवढ्याला आहे, एकदम भारी छान मध्ये बनवली. तर ते म्हणतात किंमत काय आहे, तर म्हणलं चला म्हणलं तुमच्या पूनमताईला विचारू किंमत काय आहे काय नाही, आहे का नाही? हा बघा
शंभर रुपये. पण डिलिव्हरी चार्ज तुम्हाला द्यावा लागेल.
आता मी तर म्हणलंय भावानं बरं तुम्हाला डिलिव्हरी चार्ज तर द्यावाच लागेल तुम्हाला. तर इकडून काय फोकस पडतो बघा, शिवल्यात किती भरपूर अशा शिवलेल्या आहेत आणि दाजी तर इकायला घेऊन जाणारच आहे, त्यात काय वाद नाही. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण ऑर्डर करणार. आता हे कसं आहे, दाजीला बिझनेस चालू करायचा आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं त्याच्याबरोबर ह्यो बिझनेस आपण करणार इथं. जर ह्यो बिझनेसला जर चालला ना तर मग आपण दोघं मेन बायको मग दोघं जण मिळून करणार आहे बिझनेस मग. <laughs> होय घेशील काय मला बिझनेस मध्ये पार्टनर? होय पार्टनरशिप मध्ये करू आपण. दाजीला काय मला परवडणार नाही ना, तुला पैसे इकायचं आणि तुला पैसे आणून द्यायचं, दाजीला परवडणार आहे का? दाजीचं पेट्रोल पाणी दिवसभर बस नाही तिथं, हाजरी आहे दाजीची. काय म्हणायचं भावानं बहिणी तुम्हाला? हा बघा भरपूर अशा पिशव्या शिवलेल्या आहेत. काय बायकोच बोला नको काय हे
अहो, मी वैतागून गेली आणि तुमचं काय ऐकलं बसा.
वैतागून गेली. पण तुला मी म्हणलं होतं तू एखाद्या काय लोड घेऊ नको, आधीच तुझं पाठान तीन दुखत असतं आणि त्यात एवढा काय लोड घेऊ नको, आपल्याला जसं जुळण तसं.
मग काय?
आता एकदा जर मी म्हणतो आता हो का भावान बहीण, आता समजा मी बाजारात घेऊन गेलो समजा तीस चाळीस घेऊन गेलो समजा, हा आणि आता बायकोचं इकडं कंबार ना कंबार जायचं बसून त्या मशीनवर वैतागून जायची आणि पैसे घ्यायचा दाजी. अहो खरं आहे का नाही?
हम्म.
हो
हो.
काय नाही बाबा, मी तुझ्या हातात आणून देईन. होय काय म्हणायचं बाबा ना पण तुम्हाला हातात आणून देईन. सकाळी फक्त दोन तीनच दाखवलं तर बघा आता किती शिवलेले आहेत तिने. तर मला आता मला कसं आहे दाखवता येत नाही बरं का एवढं. <laughs> वेगवेगळे वेगवेगळे कलर बनवलेले आहेत हा पिशव्यांचे. बघा तुम्ही, ही डिझाईन वेगळी आहे, आतमध्ये भरपूर अशा डिझाईन आहेत. तुम्हाला मी बसून खाली दाखवतो बरं का. आता बसतो खाली मी. डिझाईन वेगवेगळे डिझाईन बायकोनी बनवलेले आहेत. असं काय एक एक दाखवतो सरळ सरळ. बघा आता ह्यो कलर कोणचा आहे, डिझाईन आवडली का ही तुम्हाला? बघा आता ती झाल्यानंतर बघा ही डिझाईन. तुम्ही म्हणता दाजी एकच दाखवतोय का वेगवेगळी डिझाईन बरं का, लक्षात राहू द्या. हो का मी परत त्या दोन्ही पिशव्या करतो. हो का वेगवेगळी डिझाईन आहे का नाही? या दोन डिझाईन झाल्या. तिसरी डिझाईन ही पहिल्या स्टार्टला तुम्हाला दाखवलेली, पण परत एकदा दाखवली तुम्हाला. हो का असं काही नाही. हो का परत ही एक डिझाईन, ती डिझाईन झाल्यानंतर बघा ही एक डिझाईन जाऊ द्या. त्याच्यापेक्षा मी काय करतो माहिती का, खाली मांडून आहे ना तुम्हाला खाली कॅमेऱ्याने दाखवतो. तर बघा हो का मी रांगेवर लावलेत बरं का. आता डिझाईन वेगवेगळी डिझाईन आहे.
याची वेगळी डिझाईन आहे, याची वेगळी डिझाईन. याला काय ते ही बसवलंय चुनाळ हो का, काय चुन्याचं का काय म्हणतात ती. याला हो का इथं एक खिसा आहे बरं का, इथं एक खिसा हो का, हे तर एक खिसा दोन, आणि इकडं तीन खिसं इथं, एक हो का दोन आणि तीन. तुम्हाला काय दाखवता येत नाही हो का, दोन आणि इकडे एक तीन, म्हणजे असे दिसतात का तुम्हाला हो का. हे चार कलर, त्याच्यावर परत हो का इकडं दिसतात का बघा, इकडं हे कलर बघा, इकडं एकदम भारी कलर. ह्यो कलर तर लय भारी दिसतोय भाऊ मला तर. हा
कोणचा कलर भारी दिसतोय?
हा हे काय अजून आहे तर बरं का, तुम्ही म्हणता नाही तर का काय हो का, दिसतात का तुम्हाला हो का.
कोणचा?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हे बघ बघा ही चार कलर, इकडे ही कलर,
बारा शिवल्यात. बारा शिवल्यात.
तिकडे एक तयार करायची चाललेली आहे,
झाली.
तेरा
झाली होय,
तेरा शिवल्यात. एका मिनि एका मिनिटात तेवढे शिवल्यात मम्मीने.
पाहिलं का बघा. ही एक शिवली आता. कलर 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 कोणचा बी घ्या, पटापट ऑर्डर करा बरं का, तुम्हाला सांगतोय मी.
दाजीचा ने बाजाराला न्यायचा चांगला असेल ऑर्डर करा.
<laughs> तर बायकोचं काय म्हणणं आहे की माझा त्रास वाचन ना बाजाराला न्यायचा विकायला, तर पटापट ऑर्डर करा असं तिचं म्हणणं आहे. पण कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणीनं, मी तर बाजारला नेणारच आहे, त्यात काय वाद नाही आहे. पण जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. बघा हो का, आता हे काय आहे माहिती आहे का, घरगुती शे म्हणजे मशीनवर शिवलेले आहेत.
दर्गे हा,
काय होतंय, कंबार ना कंबार गेलं ना, दर भरपूर पैशाचं काम केलंय आज बायकोनी, तर दर लावलाय फक्त शंभर रुपये.
तेराशे रुपयाच्या पिशव्या शिवल्या.
हा फक्त शंभर रुपये, फक्त शंभर रुपये आणि फक्त शंभर रुपये.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, पटकन ऑर्डर करा, मोबाईल घ्या आणि दाजीचा व्हॉट्सअप नंबर दाबा अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि ऑर्डर टाका. फक्त कुरिअर चार्जर तुम्हाला भरावा लागेल, बाकीचं काही नाही आहे. जसा आपला मसाल्याचा बिझनेस चालू होता तसा आपण ह्याचा बी बिझनेस करणार आहे.
दाजीला काय नेट नाही करणार आणि करती. दाजीला काय आहे नुसतं आपलं प- ही करायचं, बडबड करायचं, सांगायचं तुम्हाला.
आता मला बाजारात जाऊन मी ओरडायचंय ना, ए, चला पिशव्यावाले फक्त शंभर, फक्त शंभर, फक्त शंभर असं ओरडावं लागेल करायचं का?
करणारे शिवणारे.
म्हणजे माझं बी काय नरड ताणू ताणून जाम व्हायचं नाही तर. हा आहे का नाही? बरं चला भावानं बरं गोळा करतो आपल्या पिशव्या आणि आपल्या ह्याच्यात ठेवून देतो. कसं आहे दाजीला इकाय जायचं म्हणल्यानंतर आता बायकोनी बिझनेस नवा खोलून दिलाय दाजीला, चालू म्हणजे तयार करून दिलाय माल.
एवढ्या इकल्यावर मग रात्रीचा दिवस करल मी आणि अजून मरणाच्या शिवण.
हा तर कसं आहे बघा, चिया आणून ठेवलाय मला पिलूनी आणि बघा पिशव्या परत एकदा अजून ती एक.
हा हा हे.
तर भावानं बरं हिलाच क्वालिटी मला भारी वाटती बरं का, क्वालिटी लय भारी दिसती बरं का हो बाई. बरं जाऊन आता कसं आहे, कोणती बी घ्या शंभर रुपये, कोणती बी घ्या शंभर रुपये, कोणचं तुम्हाला कलर आवडन ती नक्की सांगा, ते कलर आपण पाठवून देऊ. होय हा असं काय नाही. बरं चला भावानं बरं चहा पितो, चला मग बाय बाय सगळ्यांना. आणि नक्कीच जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.